नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे कांदा बाजारभाव सोलापूर जिल्हा येथील आजचे दुपारनंतरचे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट म्हणजे दिनांक 13 जून 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक 8819 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 500 रुपये क्विंटल, सरसंद्र 2400 रुपये क्विंटल. या ठिकाणी मित्रांनो टॉप क्वालिटीचं एक वक्कल 3500 रुपये क्विंटल आज सोलापूरमध्ये कांद्याला भाव मिळाला. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील.